बघू शकतात, खूप मस्त झालेली चटणी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज उपवासाला जी चटणी लागते ती करून दाखवणार आहे. उपवासाची इडली, डोसे, आप्पे याच्याबरोबर खायला छान लागते ही चटणी. त्याच्यासाठी मी ओल्या नारळाचे काप घेतलेले एक वाटी भरून आणि 3 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकतात, कमी जास्त तिखट हवं असेल तसं. त्याच्यानंतर 1 टीस्पून साखर टाकलेली आहे आणि एक लिंबा एवढी चिंच टाकलेली आहे आणि थोडं जिरंही टाकणार आहे मी. एक पाव चमचा जिरं घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया. तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट वापरलं तरीही चालेल. आता आपण याच्यात पाणी टाकूया. आपल्याला ज्या प्रमाणात पातळ करायची चटणी त्याप्रमाणे पाणी टाकायचं. मी अगोदर थोडं पाणी टाकून वाटून घेणार आहे. असं थोडं थोडं करून पाणी टाकून वाटून घ्यायची. झालेली चटणी वाटून आता मी दुसऱ्या एका भांड्यात काढून घेणार आहे. बघू शकता, छान झालेली आहे अगदी. चवीलाही खूप छान लागते ही चटणी. काढून घेतलेली आता मी. आता आपण याला फोडणी देऊया. फोडणी जरी नाही दिली तरीही चालेल, तुम्ही तशीचही खाऊ शकतात. फोडणी पात्रामध्ये मी थोडं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की मग आपण याच्यात जिरं टाकूया. पाव चमचा जिरं घेतलेलं आहे. चटणी वाटताना तुम्ही भाजलेले शेंगदाणे टाकायचे असेल तर तेही टाकू शकतात. झालेलं आहे आता जिरं तळून. आता आपण ही चटणी टाकून घेऊया आणि मिक्स करूया. झालेली चटणी तयार. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.